हॅलो गायस, तर पुन्हा एकदा स्वागत आहे NISH BHOIR VLOGS मध्ये आणि सर्वात आधी जय एकविरा. तर तुम्ही कालची व्हिडिओ बघितलीच असाल, आपले लहान मुलांनी आषाढी वारी काढली. तर आज आषाढी एकादशी, तर तुम्हाला सर्वात आधी आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही चाललेलो आहोत पिरवाडीला, तर तुम्हाला ब- तिकडची मजा दाखवूया आज. माझ्यासोबत रवी पाटील आणि सुजित पाटील. तर आज आम्ही तिघ जण चाललो आहोत पिरवाडी बीचला.
आना नहीं.
अरे आना नाही, नाही जाना नाही, जाना नाही.
मारूंगा मोडूंगा तोडूंगा.
ये मार मार उसका खोपड़ी तोड़ साले का मार.
आता आम्ही कोपरूला पोहोचलेलो आहोत. हा बघा मिस्टर लिओन. तर अं, आता आम्ही पेट्रोल टाकू, वीस
कुत्रा बंद आहे, कुत्रा बंद आहे, कुत्रा बंद आहे.
वीस रुपयाचा पेट्रोल टाकू आता आणि पुढच्या कामाला जाऊ आम्ही. आता पेट्रोल टाकून झालेला आहे, वीस रुपयाचा पेट्रोल टाकला आम्ही. तर आता थेट निघू आपण पिरवाडीला. तर अं, वीस रुपयाच्या पेट्रोल मध्ये गाडी फुल होते. तर कोणाला भाड्याची लागली तर घेऊन जा, तुम्हाला त्याचा नंबर पण पाठवतो. सोन्या म्हात्रे ओनर आहे या गाडीचा. तर सतत दिसतं आम्हाला रस्त्यात भेटतंय हो. ते या रस्त्याला खोपटा रोडला अशा गाड्या चालतात की जसं काही होडीत बसलोय आम्ही. तर रायडर बघा, रायडर चिल चिल दिसतो पाय होता. तर गाईज आता आम्हाला ताण लागले तर आम्ही थांबतो, जसं पाणी पितो आणि थंडा पितो, मग निघू पुढे या. तर गाईज आता शून्य मिनिटात आम्ही पोहोचू, शून्य मिनिटात. तर आता पाऊस पण आलेला आहे जोरान, जोरान नाही, हलका हलका पाऊस आहे, तरी हा पाऊस भिजवाल आम्हाला कुठेतरी सावली उभा राहावं लागेल. तर तुम्ही पाहू शकता आम्ही पोहोचलेलो आहोत पिरवाडी बीचला. तर गर्दी आहे.
तर काय उरणला देखील हेलिपॅड आहे. इथे सर्व फॅमिली कपल्स वगैरे त्यांना जागा एक नंबर ऐकली. तर हा आहे पीरवाडी बीच. तर काय नक्कीच आम्ही आता पोहोचलेलो आहोत पीरवाडी बीचला. तर तुम्ही पाहू शकता, तर इथं खूप सारे लोक येतात आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं. तर इथं पाहू शकता तुम्ही, यंदा एवढी गर्दी नाही, गेल्या वर्षी जाम गर्दी होती. तर माझा आवाज येत नसेल, वारा जाम आहे. बघू आपण आता पुढे जाऊ त्या साईडला, आपण त्या साईडला जाऊ आता. तर काय आता आम्ही चाललो दुसऱ्या साईडला, त्या नारलीच्या झाडाची इथं नारळ बिरल भेटला तर पाणी पिऊ ना आपण. मी घरात नेईल नारळ, खोबरा तरी भेटल वाटण करायला. तर काय आता आम्ही आलो दुसऱ्या साईडला. तर तुम्ही पब्लिक पाहू शकता इथं. सुजितला असं वाटतंय तो ट्रॅकिंगला आलेला आहे. आणि चालू दुसऱ्या साईडला. पोहशील तू? सांगता आलास काय ना? बघ नुसतं फोटो, नुसतं फोटो. बबल्या बबल्या, सुजित साठी दोन शब्द. अरे नवी मुंबईचे टी शर्ट घातले, शर्ट घातलाय बघ. आता आम्ही चाललो मोदक खावाला, सॉरी मोमोज खावाला.
रवी शेठ आहे.
तर आजचे अन्नदाता, आजचे अन्नदाता आमचे हो का, आखी गेम मारले.
रवी शेठ, दीडशेचा फायदा, शंभर रुपये एकच दिलं, दीडशेचा फायदा.
दीडशेचा फायदा नाही, दीडशेचा फायदा ना अडीचशे लॉस. तर गाईस दमलो.
भैया कितना लोग है?
तीस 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 रुपए, तीस रुपए, तीस रुपए.
तीस रुपये में भेटना है क्या रे? ए
ए बेटे आजा आजा, तीस रुपए.
हा कोणचे दिसत नाही आपल्याला काय करायचं आहे? तर तुम्ही लाटा पाहू शकता. तर तुम्ही लाटा डायलॉग आठवला का? आठवला कमेंट करा. तर आता परत आम्ही हॅलिपॅडच्या साईडला चाललो. इकडे काय मजा नाही येत एवढी. तर पीरवाडी बीच लय मोठा आहे, लय मोठा, पण आज काय मजा नाही एवढी. तर यांना बोललो चला त्या साईडला जरासा दोन तीन रील्स तरी बनवतोय. त्या तर त्या तर दोन तीन रील्स काढल्या आणि जाम मच्छर चावल्या, सांगू कुणाला. तर काय खायला आम्ही आता डायरेक्ट कोपरोलीला थांबू. आता डायरेक्ट जातो कोपरोलीला. चाललो घरी, कंटाळा आला, भूक तर लागले. आता कोपरोलीला जाऊन जेवू. तर प्रफुलचा मेडिकल ओपन करायचं आहे. तर सोन्यादा, पिंट्या, प्रफुल ब्रिज आणायला गेलेत. तर ते गेले तिकडे, तर आम्ही आलो इकडे. तर काय आता बारीक बारीक पाऊस पण येतो. आता तुम्हाला डायरेक्ट मी कोपरोलीला थांबल्यावरच भेटतो. तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. तर काय आम्ही कोपरोलीला पोहोचलेलो आहे आता. तर बिर्याणी, व्हेज बिर्याणी खाऊ. चला आपण बिर्याणी खाऊ. याची पासली घालू दे याला. लाज लाजा सोडून दिले.
मैं पागल हूँ, मैं पागल हूँ।
खाऊन झाला आमचा पोट भरला. मोमोज खायचा होता पण बिर्याणी खाल्ली. फायनली पोहोचलो मी आता शॉपवर. तर पाहू शकता आमचा शॉप सोन्या कलेक्शन. तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर मी हा ब्लॉग इथंच एंड करतो.